तर चला आज आपण methi parathe बनवणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. तर चला आपण याच्यासाठी वाटण साहित्य काय काय लागणार आहे. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण असा जिरे जिरे एक चमचा, लसूण सात आठ पाकळ्या आणि कोथिंबीर, हिरवी मिरची असं दळून घ्यायचं आहे. मेथी अशी छान बारीक कापून घेतलेली आहे, इथे बघू शकता. आणि ओवा घ्यायचा आहे. तर चला आता सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर दोन चमचे मी इथे ओवा टाकलेला आहे आणि एक जुडीची मेथी अशी बारीक कापून घ्यायची छान, ती पण टाकून घ्यायची. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता. थोडे हा मेथीचे पराठे हे छान असे पौष्टिक असतात, लहान मुलांना पण आवडतात आणि डब्यासाठी पण आपण हे पराठे देऊ शकतो किंवा याचे आपण मेथीचे पुरी पण बनवू शकतो. तर आता हे दळलेलं वाटण आपण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण पिठामध्ये. तर आता हे वाटण आपण याच्यामध्येच मिक्स करून घेतलेलं आहे, याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि आता हे छान एकत्र सगळं असं. आता याच्यातच आपण अंदाजानुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण दीड चमचा मीठ टाकते. तर इथे आपण लसूण, जिरे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची अशी पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे. methichi Bhaji टाकून घेतलेली बारीक चिरून. आता आपण याच्यामध्ये अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बस.
हे असं कोरडंच मिक्स करायचं. नंतर आपण याच्यात पा थोडं पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. हे याच्या वाट्यांचंच पाणी याच्यात थोडं धुवून टाकायचं आपण. तर हे असे मेथीचे पराठे, methichi Bhaji मुलं जर खात नसते तर आपण असे मेथीचे पराठे पण त्यांना बनवून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने मेथीचे पराठे तुम्ही पण नक्की करून बघा. तर आता इथे बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. त्या एक चमचा तेल टाकून असं छान मळून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. याला दहा पंधरा मिनटं आपण आता छान असं झाकून ठेवू मुरण्यासाठी. तुम्ही पराठे पण बनवू शकता किंवा थालीपीठ पण बनवू शकता किंवा तुम्ही याचे पुऱ्या पण बनवू शकता. तर इथे आपण फक्त पराठे बनवणार आहोत. इथे बघू शकता असं छान आपण मेथीचा पराठा लाटून घेतलेला आहे. आता याला छान असं तव्यावर ठेवून याला छान असं शेकून घ्यायचं आहे.
या अशा पद्धतीने आणि याला दोन्ही साईडने आपल्या पोळीप्रमाणे असं छान भाजून घ्यायचं. छान आपले मेथीचे पराठे असे छान तयार होतात. तसं तेल लावून घ्यायचे वरून आणि असे छान दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर हे शेंगदाण्याची चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा बटाट्याची चटणीसोबत असे हे मेथीचे पराठे छान लागतात. माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीचे मेथीचे पराठे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.